बावीस जून दोन हजार तेवीस रोजी कल्याणमधील तिसगाव इथे दूषित गटारात साफसफाईचं काम करताना बावीस वर्ष सफाई कर्मचारी ऋतिक कुरकुटे हा आदिवासी तरुण मरण पावला. वारंवार अर्ज विनंत्या करूनही नियमानुसार नुकसान भरपाई देण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका टाळाटाळ करत असल्यानं ठाणे जिल्हाधिकारी आणि सामाजिक न्याय विभागानं दुर्लक्ष केल्याचं निश चा निषेध करण्यासाठी बुधवारी चौदा मे रोजी दुपारी तीन वाजता ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ऋतिक कुरकटेच्या कुटुंबियांसमवेत श्रमिक जनता संघ आणि म्यूज फाउंडेशन आणि ठाण्यातील विविध संघटनांच्या वतीनं निदर्शनं आयोजित करण्यात आली आहेत. मुंबई उच्च न्यायालयात श्रमिक जनता संघ युनियननं जनहित याचिका दाखल केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महाराष्ट्र शासनानं पुणे येथील सामाजिक न्याय विभागाचे आयुक्त यांची नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाला आणि ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देऊनही कल्याण डोंबिवली महानगरपालिका कारवाई करण्यास टाळाटाळ करते. त्यामुळे ऋतिक कुरकटेच्या कुटुंबियांसमवेत ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात येणार आहेत. ठाण्यातील न्यायप्रिय नागरिक आणि संस्था संघटनांनी ऋतिकच्या वारसांना न्याय मिळवून देण्यासाठी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन श्रमिक जनता संघाचे सरचिटणीस जगदीश खैरालिया आणि म्यूज फाउंडेशनचे राकेश घोलप यांनी केले.